देव मोगरा पुर्नवर्सन येथे अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते विविध ठिकाणी कामांचे भूमिपूजन. अक्कलकुवा तालुक्यातील देव मोगरा पुर्नवर्सन येथे नर्मदा विकास विभाग नंदुरबार अंतर्गत सुमारे 4 कोटी 90 लाख रुपये किंमतीचे विकासात्मक कामांचे भूमिपूजन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी समाज कल्याण सभापती शंकर दादा पाडवी, शिवसेना युवासेना लोकसभा अध्यक्ष ललित जाट, सरपंच कल्पना वसावे, विनोद वळवी, तालुका प्रमुख तुकाराम वळवी, प्रा दिनेश खरात, पंचायत समिती सदस्य आनंद दादा वसावे, दुर्गाताई पाडवी, नीता माळी, सरपंच राजेंद्र वसावे, शहर प्रमुख रावेंद्र चंदेल, युवासेनेचे रोहित चौधरी, गंभीर वसावे, रवींद्र पाडवी, हरिश्चंद्र तडवी, जयवंत पाडवी, दीपक हिरे, केयूर सूर्यवंशी, गोलू चंदेल, अविनाश बिराडे, दिजू वसावे, प्रकाश खिची, जितेंद्र हिरे, सुरेश पाडवी, प्रकाश पाडवी, रवी पाडवी, अश्विन तडवी, संजय ठाकरे, इम्रान पठाण, जगदीश पवार, आमदार आमशा दादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक प्राध्यापक रवींद्र गुरव, इंजिनियर खंदारे व श्री पाटील, लोकसभा प्रसिद्धी प्रमुख हुजेफा बलोच तसेच देव मोगरा पुर्नवर्सन गावातील नागरिक उपस्थित होते.